हरवाळकर, माझा वर अ, गाळा होता, एक गाळा तिथे लॉज होतं, तरी बी नगरपालिकाने आपल्यावर अ, कायदेशीर.
पुढे जा, हां.
मी उज्ज्वल हरवाळकर, गा- वर माझा एक गाळा आहे, तिथे लॉज चालू आहे. हे मी कायदेशीर प्रमाणे आपल्याला अ, हे सगळं पाडव पाडवत आहे, तरी पण आपले दहा अकरा गाळे आहेत. मग ह्याच्या त्यांनी पाडवल्यासारखं आता जे बांधकाम करतात नंतर ते गाळे आम्हाला द्यायला पाहिजे त्यांनी, एवढी ही विनंती आहे. तरी बी खाली गावात कितीतरी असे गाळे आहेत, जे जुने आहेत, ते अद्याप त्यां ते पाडवले नाहीत, आमचेच अगोदर पाडवा लागलेत. हे आमच्यावर खूप अन्याय होत आहे. तरी पण अ, शिवने आम्हाला आमचे जे गाळे आमच्या नावाने द्यायला पाहिजे, ही विन- विनंती आहे.
तुम्ही किती भाडे देत होतो नगरपालिकेला? जे भाडे किती देत होतो?
अ, भाडं काहींचे दोन हजार तीन हजार असं सरासरी भाडं होतं आणि डिपॉझिट होतं. त्याच्यानंतर आपलं वर्षाला टॅक्स आम्ही दहा अकरा हजार भरत होतो.
एकीकडे जुनी इमारती आहे, येवन चौकामध्ये जुनी इमारती असल्यामुळे नगरपालिकेने अ, काल पाच का दहा गाळे पाडलेले आहेत, अतिक्रमण केलेले आहे.
हां हां हां
या ठिकाणी अक्कलकोट तालुक्यामध्ये अ, जुना आडात बाजार या ठिकाणी जु मोठी इमारत आहे, जुनी इमारती आहे, नगरपालिकेचीच आहे.
हां हां हां
हे काही ठिकाण व्यापाऱ्यांना भाड्याने दिलेलं आहे, वर सगळं अ, पडू लागलेलं आहे, सळई बाहेर आलेलं आहे.
हां
अशाकडे नगरपालिका लक्ष देईल का?
लक्ष हां लक्ष ते द्यायला पाहिजे त्यांनी, म्हणजे कारण त्यांनी खालचे जे गाळे आहेत ते त्याचा विचार केला नाही, ते डायरेक्ट आमचंच पाडवलेलं आहे. तिकडं पण जाऊन त्यांनी बघायला पाहिजे.
पण येवन चौकामधील गाळे पाडलेले आहेत, बाकीच ठिकाणी अजून परत पाडले नाही.
हां हां अजून परत बाहेर कुठं पाडवलं नाही.
पण या ठिकाणी काय करणार आहेत आता? तुमची मागणी काय? तुम्ही व्यापारी आहेत, इथे तुमची काय मागणी?
हां,
आता तुमचे गाळे काढलेले आहेत, तिथं अतिक्रमण केलेले आहेत,
आमची मागणी एकच की हे जे गाळा आहे निलाव निलाव दुसऱ्यांना देऊ नये. आम आमचे जे किती गाळेधारक आहेत त्यांना गाळा द्यायला पाहिजे ते बांधल्यावर.
हे तुमची व्यापाऱ्याची मागणी.
हा, व्यापाऱ्याची मागणी.
बोला,
वीर सावरकर गाळा नंबर येवन चौकमधील हे सर्व गाळेधारक आहेत. अं, हे नोटीस दिले होते आम्हाला अं, की, अं, गाळा खरेदी करा म्हणून, पण आमचं आम- अंमलबजावणी करी नाही मी की आम्हाला हे जे पाडवलेलं आहे, पाडवून एक दोन वर्षात त्यांनी आपल्याला आपल्या गाळेधारकांना गाळा द्यायला पाहिजे, ही विनंती आहे. अं, अजून आपली अं, पर्याय व्यवस्था वगैरे काय दिले नाही, त्यांनी द्यायला पाहिजे होतं.
इथं काय करणार सर? आता सध्या जुने जुने गाळे होते, या ठिकाणी नगरपालिकेने अतिक्रमण केले आणि पाडले.
इथं
अं, किती गाळे होते इथं?
टोटल काहीतरी एक अ- अकरा बारा काहीतरी गाळे होते.
बरं, कशासाठी पाडले?
मग आता माझी वर इमारत होती, लॉज होती मध्ये.
जुने इमारत होती का? हां,
हा, ते पण पाडवले पाडवणार आहे. तर मागणी आम्हाला ह्याच ठिकाणी आम्हाला हे गाळा बांधून द्यायला पाहिजे आम्हाला आमच्या नावाने.
बरं, तुम्हाला काय मार्ग काय दिले नगरपालिकेने? काय मार्ग तुम्हाला? असं शिवसाहेबांनी बोलले होतं का?
हा, शिवसेना बोललेलं आहे पण लेखी दिलं नाही ते.
न हां, नाही, शिवसाहेबांनी लेखी दिली नाही तुम्हाला. मग इथं काय होणार आहे?
हा,
गाळे काढणार आहेत का दुसरं काय होणार?
त्यांनी गाळे काढणार आहे असं म्हणले तर मग गाळे काढल्यानंतर ज्यांचे गाळे आहेत तिथेच तुम्हाला ह्याला आता माझं तर वर्ष दोन हजार दोन तीन हजार असं भाडं आहे.
हां, किती भाडं देत होतो तुम्ही या ठिकाणी नगरपालिकेला? बरं,
हां, मग मी भाडं भरत होतो रेग्युलर.
मग ह्याने आता आम- आमची मागणी एवढंच आहे की गाळे जे पाडवा लागला ते पाडवल्यानंतर आम्हाला बांधून द्यायला पाहिजे आमच्या नावाने. जे असेल ते सरकारी जे आपलं त्यांचे जे पैसे आहेत तेवढे देऊन आप- आपल्याला द्यायला पाहिजे.
एकीकडे जुना आडात बाजार या ठिकाणी जुनी इमारत आहे, नगरपालिकेची जुनी इमारत आहे, ते सुद्धा एकूण पडू लागलेले आहे.
हां हां
ते कधी पाडणार आहेत? नगरपालिकेने मोठा पाऊल उचलला आहे जुनी इमारती पाडण्याचा, पण त्या ठिकाणी जुनी इमारती आणि पडू लागलेले, वर सगळे कुजलेले सगळे, याच्याकडे नगरपालिका लक्ष देईल का?
हां. अं, लक्ष तर त्याचं काय अंमलबजावणी करीना, पण त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आपलंच कसं का पाडवलं.
थोडं चौकात सोडा. हम्म.